हाय, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा Dipali Jayesh Patil व्लॉग्स या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. तर आज हनुमान जयंती निमित्ताने गावामध्ये पालखी येणार होती. तर मम्मीनी दारापुढे झाडून दिशाने रांगोळी काढायला घेतलेली. तर रांगोळी पण दिशाची काढून झालेली आहे. तिने मध्ये अशी पालखी पण काढलेली. पहिले पालखी दोन तीन अशी रात्री यायची, दोन तीन वाजता यायची रात्री. आता काही नियमांमुळे पालखी लवकरच येऊन गेलेली. तर बाबू पण पालखीची मजा घेत होता आणि बघा बाबूला पण आम्ही पालखीच्या खालून नेलंय. तर फटाके वाजायला लागले आणि पालखी पण गावामध्ये आलेली आहे. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत देवीचं दर्शन घ्या.
माझं बीज काहीच नाही.
चला
घे पुढे जाऊ दे, चल
पुढं.
थांबा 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 जरा थांबा. थांब एक मिनिट, थांब यांचा उद्या.
करे ना. हो ना,
हिला पण दे तिकडं. त्या बाजूला एक जण थोडी पुढे घे, इथे थोडी पुढे घ्या. त्या बाजूला. जा तू, जा, जा, घेऊन जा, जा, घेऊन जा तू.
पहिले पालखी आली की लगेच समजायचा की पालखी गावामध्ये पोचले, कारण एवढा आवाज बँडचा असायचा. आता काही नियमांमुळे बँड नव्हता आणि पोलीस पण भरपूर होते. तर या घरामध्ये त्यांनी स्पीकरवर गाणी लावून त्यांची हौस पूर्ण केली. तर नाचायला बँड असो किंवा नसो, फक्त गाणी वाजला की आपण नाचायला रेडीच असतो.
तर अ, अशी त्यांनी थोडीशी हौस इथे केली. आम्हाला तर वाटलेलं रात्रीचे दोन तीन वाजतील पालखीला, पण अ, इथे अकराच्या आतमध्येच पालखी गावामध्ये आली. सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि पालखी गावातून अ, गेली. तर अ, कशी वाटली व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.